ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे राजकारण करते आणि देवेंद्र फडणवीस वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेते, यायले अजिबात हक्क नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा, कारण हे पहिले निष्ठावंत मावळे नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून सुरत मार्गे गुवाहाटी पळाले आणि वापस गोवा मार्ग आले आणि त्याने हे सरकार स्थापन केलं आणि ते म्हणते आम्ही निष्ठावंत होय. पक्षावर दावा केला, चिन्हही घेतलं, पक्षाचं नावही घेतलं, बरं झालं आडनाव नाही घेतलं लेकाईनं. अरे आडनाव नाही घेतलं ना, म्हणजे हे सरकार निष्ठावंत लोकांचं नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माग निष्ठावंत मावळे होते तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं आणि हे मावळे फुटून पळाले आणि म्हणते आमची शिवसेना आहे, त्याला लाज वाटायला पाहिजे.